संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनो, तुमची प्रतीक्षा आता संपलीय, पण एका मोठ्या ट्विस्टसह. जानेवारी महिना उजाडला, नवीन वर्ष आलं, पण तुमच्या हक्काचा हप्ता अजूनही तुमच्या खात्यात का जमा झाला नाही? जर तुम्हाला वाटत असेल की सरकार पैसे द्यायला विसरले, तर तुम्ही चुकीचे आहात. या विलंबामधलं खरं कारण हे तुमच्या बँकेत किंवा तहसीलमध्ये नाही, तर ते थेट राज्याच्या निवडणूक आयोगाच्या एका कडक निर्णयामध्ये दडलंय. मकर संक्रांतीचा सण अवघ्या काही दिवसांवर आलाय आणि अशातच प्रशासकीय गोटातून दोन अत्यंत महत्त्वाच्या तारखा समोर आल्या आहेत, ज्या दिवशी तुमच्या खात्यात पेन्शनची रक्कम जमा होऊ शकते. पण सावधान, जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेली एक छोटीशी चूक केली, तर या तारखांनाही तुमचे पैसे जमा होणार नाहीत आणि तुमची संक्रांत कडू होऊ शकते. आचारसंहितेच्या या चक्रव्यूहात तुमची पेन्शन नक्की कधी सुटणार आणि संक्रांतीपूर्वी तुमच्या खात्यावर मेसेज येणार की नाही, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि आतली गुप्त माहिती आज मी तुम्हाला या विशेष व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्हाला तुमची पेन्शन आणि सण दोन्ही सुरक्षित करायचे असतील, तर हा व्हिडिओ एक सेकंडही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण सध्या अनेक जण जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सर्वात आधी डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल बोलायचे झाले, तर 1 जानेवारीपासून हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली होती. आपल्यातील बऱ्याच बांधवांना शनिवारपर्यंत हे पैसे मिळाले देखील आहेत. पण जर अजूनही तुमचे पैसे आले नसतील, तर काळजी करू नका. येत्या सोमवारपर्यंत उर्वरित लाभार्थ्यांचे पैसे खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की 1 जानेवारीला जो हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला, तो डिसेंबर महिन्याचाच होता आणि ज्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळाले होते, त्यांना हा डिसेंबरचा हप्ता नियमानुसार मिळालाच आहे. आता मुख्य प्रश्न उरतो तो म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार आणि यावेळी नेमका उशीर का होतोय? तर मित्रांनो, सध्या राज्यामध्ये निवडणुका आणि आचारसंहिता लागू असल्यामुळे या प्रक्रियेत थोडा विलंब होत आहे, कारण निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार पेन्शन किंवा कोणत्याही फ्री योजनांच्या वितरणावर काही मर्यादा असतात. डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि त्याच्या वितरणाबाबतची सद्यस्थिती पाहणे अत्यंत गरजेचे आहे, कारण अनेक लाभार्थ्यांच्या मनात यावरून गोंधळ आहे. 1 जानेवारी 2024 पासून डिसेंबर महिन्याचं मानधन लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास अधिकृतरित्या सुरुवात झाली असून नवीन वर्षाची ही एक प्रकारे निराधारांसाठी मोठी भेट ठरली आहे. प्रशासकीय स्तरावर निधीचे वाटप जिल्हावार केले जाते, त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे लवकर जमा झाले, तर काही ठिकाणी थोडा उशीर झाला. शनिवारपर्यंत राज्यातील बहुतांश लाभार्थ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाली आहे. परंतु ज्यांचे पैसे अद्याप आलेले नाहीत, त्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. बँकिंग सुट्ट्या किंवा तांत्रिक प्रक्रियेमुळे काही लाभार्थ्यांचे पैसे रखडलेले असू शकतात, जे येत्या सोमवारपर्यंत निश्चितपणे जमा होतील.
लाभार्थ्यांनी हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की 1 जानेवारीला खात्यात आलेली रक्कम ही मागील डिसेंबर महिन्याचीच होती. ज्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले होते, त्यांनाच हा डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे. त्यामुळे जर तुमचा नोव्हेंबरचा हप्ता काही कारणास्तव थांबला असेल, तर तुम्हाला हा डिसेंबरचा हप्ता मिळण्यात अडचणी येऊ शकतात. अशावेळी तुम्ही तुमच्या बँकेत किंवा तहसील कार्यालयात जाऊन तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. निधीचे वितरण हे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटीद्वारे केले जात असल्यामुळे यामध्ये मानवी हस्तक्षेपाला वाव नसतो. तरीही तांत्रिक त्रुटींमुळे काही वेळा उशीर होऊ शकतो. यासाठी किमान सोमवारपर्यंत वाट पाहणे हाच सर्वोत्तम पर्याय आहे. मुख्यमंत्री महोदयांचा आणि सरकारचा उद्देश नेहमीच असा असतो की प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला तुमच्या हातामध्ये पेन्शन मिळावी. पण आचारसंहितेसारख्या तांत्रिक अडचणींमुळे कधीकधी प्रशासनाचे हात बांधलेले असतात. तरीही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार जानेवारीचा हप्ता हा 12 ते 13 जानेवारीच्या दरम्यान, म्हणजेच मकर संक्रांतीच्या सणापूर्वी तुमच्या खात्यात जमा होण्याची एक दाट शक्यता वर्तवली जात आहे. सणासुदीच्या काळात निराधारांना पैशांची चणचण भासू नये म्हणून सरकार काही प्रमाणात प्रयत्न करत आहे, परंतु याची पूर्ण खात्री आपल्याला 12 किंवा 13 तारखेलाच पटेल. समजा जर काही कारणास्तव 12-13 तारखेला पैसे आले नाहीत, तर मात्र तुम्हाला 17 ते 18 जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागेल, कारण 16 जानेवारीला मतदान मोजणी झाल्यानंतर आचारसंहिता शिथिल होईल आणि त्यानंतर निधी वितरणाची प्रक्रिया वेगाने सुरू होईल. त्यामुळे संक्रांतीला पैसे मिळाले तर उत्तमच, नाहीतर 17 तारखेला पैसे नक्की मिळतील असा अंदाज आहे. 31 डिसेंबरपासून जो निधी वितरित झाला, त्यावरून असे संकेत मिळत आहेत की आचारसंहितेमध्ये प्रशासनाला थोडी सवलत किंवा ढील मिळाली असावी आणि त्याच आधारावर आपण 12-13 जानेवारीची अपेक्षा करत आहोत. पण केवळ पैशांची वाट पाहून चालणार नाही, तर या काळात तुम्ही तुमची कागदपत्रे अपडेट आहेत की नाही याची खात्री करणे देखील तितकेच गरजेचे आहे. अनेकदा लाभार्थ्यांना अचानक तहसील कार्यालयात चकरा माराव्या लागतात. हे टाळण्यासाठी आपले UDID card renew आहे का, त्याची वैधता संपली नाही ना, हे तपासून घ्या. तसेच तुमचे बँक खाते आधारशी लिंक असणे आणि सर्व आवश्यक कागदपत्रे सरकारी पोर्टलला जोडलेली असणे अनिवार्य आहे. जर तुमचे हे काम राहून गेले असेल, तर हप्ता मंजूर होऊनही तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. त्यामुळे जानेवारीच्या या पहिल्या पंधरवड्यात एकदा आपल्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्या, जेणेकरून आयत्या वेळी धावपळ होणार नाही. कधीकधी बँकांचे सर्व्हर डाऊन असतात किंवा तांत्रिक कारणामुळे मोबाईलवर मेसेज येत नाही. अशा वेळी केवळ SMSची वाट पाहू नका. जर तुमच्या ओळखीच्या लोकांचे पैसे आले असतील आणि तुमचे आले नसतील, तर स्वतः बँकेत जाऊन पासबुक अपडेट करा किंवा बॅलन्स चेक करा. तुमचे सर्व कागदपत्रे व्यवस्थित असतील तर तुमचा हप्ता कुठेही जात नाही, तो उशिरा का होईना पण नक्की मिळतो. मात्र एक मोठी समस्या जी आपण सर्वजण पाहतोय, ती म्हणजे ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला आणि आजारी निराधारांना वारंवार कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयात जावे लागते, ज्यामुळे त्यांना खूप मनस्ताप सहन करावा लागतो.
ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला आणि आजारी निराधारांना वारंवार कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयात जावे लागते, ज्यामुळे त्यांना खूप मनस्ताप सहन करावा लागतो. शासनाने यावर काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढून एकदाच संपूर्ण व्हेरिफिकेशन करावे आणि ही प्रक्रिया सोपी करावी, अशी मागणी सर्वच स्तरातून होत आहे. निराधारांचे हाल थांबवणे ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी डिजिटल प्रणाली अधिक सुटसुटीत होणे आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचे तर जानेवारीचा हप्ता 12, 13 किंवा 14 तारखेपर्यंत येण्याची मोठी शक्यता आहे, जेणेकरून तुमची संक्रांत गोड होईल. आणि जर तांत्रिक कारणास्तव तिथे उशीर झालाच, तर 17 जानेवारीनंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास कोणतीही अडचण उरणार नाही. पण मित्रांनो, या हप्त्यासोबतच सरकार आता लाईफ सर्टिफिकेट किंवा हयातीच्या दाखल्याबाबत एक नवीन कडक नियम लागू करण्याच्या विचारात आहे, ज्यामुळे चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांवर चाप बसेल. हा नियम नेमका काय आहे आणि तुमच्या पेन्शनवर त्याचा काय परिणाम होईल, याबद्दलची धक्कादायक माहिती मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्हाला तुमची पेन्शन आणि सण दोन्ही सुरक्षित ठेवायचे असतील, तर तो अपडेट नक्की पहा. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आपल्या इतर गरजू बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया लवकरच. धन्यवाद.